उद्यापासून वाहनधारकांचा चक्काजाम आंदोलन असल्याच्या अफवेमुळे जालन्यात पेट्रोल पंपावर इंधन भरण्यासाठी वाहन चालकांनी एकच गर्दी केल्याचे दिसून येत आहे. नवीन मोटार वाहन कायद्याला विरोध करण्यासाठी ट्रक, रिक्षा व इतर वाहने धारकांनी चक्काजाम आंदोलनाचे हत्यार उपासले आहेत. देशभरातील ट्रक चालक तसेच इतर वाहन चालक मालक संघटनांनी चक्काजाम आंदोलनाची हाक दिल्याची अफवा सध्या शहरात पसरली असून वाहन चालक संपावर जाणार असल्याच्या चर्चा शहरात होत आहे. यामुळे वाहनधारक पेट्रोल डिझेल भरण्यासाठी पंपावर रांगा लावत असल्याचे जालन्यात पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारने हिट अँड रन हा नवीन मोटार वाहन कायदा लागू केला आहे. या नवीन कायद्यानुसार अपघातात ट्रक चालकाला जबाबदार धरले जाणार आहे. या कायद्यानुसार दहा वर्षाच्या शिक्षेची तरतूद केली आहे. तसेच सात लाख रुपये दंड करण्यात येणार आहे. यामुळे नवीन मोटार वाहन कायद्याला देशभरात ट्रक आणि टँकर चालकांनी विरोध केला आहे. हा कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी वाहन चालकांनी चक्काजाम आंदोलनाचे हत्यार उपसले असल्याचे बोलले जात आहे. नवीन मोटार वाहन कायद्याला देशभरात विरोध होत आहे. हा कायदा रद्द करा अशी मागणी करत ट्रक चालक चक्काजाम आंदोलन करत असल्याचे सांगण्यात येत आहे. या चक्काजाम आंदोलनामध्ये जालना शहरातील रिक्षा संघटनाही सामील होणार असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे.